मित्रांनो, आज औंध येथे यमाई केसरी हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी आणि पूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा लाडका बकासूर. आज बकासूरचा पैरा हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या सर्जासोबत करण्यात आलेला. हे दोघेही पुन्हा एकदा याच महिन्यात आपल्याला प्रथम क्रमांकाच्या गुलालाचे मानकरी होताना दिसलेले आहेत.
ते प्रश्न विचारतात.
मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत बकासूर बैलाचे मालक श्री मोहिल शेठ धुमाळ. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज महाराष्ट्राच्या मनातील आवडती जोडी आज यमाई केसरीच्या या औंध मैदानामध्ये पळाली आणि या मैदानामधील प्रथम क्रमांकाच्या गुलालाची मानकरी ठरलेली, त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
चाहत्यांच्या मनातील जोडी तुम्ही पुन्हा एकदा पैरा करून इथं पळवली. आज कसं काय पैऱ्याचं नियोजन करण्यात आलेलं?
नियोजन मामांनी केलं होतं आणि आज आपल्याला गॅरंटी होती मामाच्या आशीर्वादाने आपली गाडी गुलालात राहणार म्हणून एक बोललो होतो मी एका बाईकमध्ये आणि आज गुलालात राहून एक नंबर केला, खूप आनंद वाटला.
कारण गुलाल आणि बकासूर हे दोन समानार्थी शब्द झालेले आहेत आता, की बकासूर आलाय म्हणजे गुलाल हा 100% असणारच आहे, फक्त तो कोणाबरोबर घेतोय हे फक्त चाहत्यांना बघायचं असतं. आणि त्यात आज त्यांच्या आवडीची जोडी होती. मगाशी वैभवदादांची बाईट घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितले की बारामतीच्या कटफळ मैदानासाठीच तुमचं नियोजन झालेलं, पण सर्जाच्या पायाला दुखापत झाली. आता याच्यानंतर पुन्हा एकदा हीच चाहत्यांच्या मनातील जोड आपल्याला कधी पळताना दिसू शकते?
दिसेल ना, कधी पण अचानक पायरा होतात ते सांगून होत नाही.
कारण या महिन्यात दोन वेळा गाडी पळाली आणि दोन्ही वेळेस पहिल्या क्रमांकाच्या गुलालीची मानकरी झालेली. आता साधारणपणे चाहत्यांना बकासूर इथून पुढे कोणत्या मैदानामध्ये दिसू शकतो?
दिसेल ना लवकरच 27 जानेवारीला.
27लाच दिसणार आहे. बरं, आणि 31 जानेवारीसाठी जे मोठं मैदान चाललेलं आहे त्याचं काही नियोजन झालेलं आहे?
नाही अजून, ते मामा नियोजन करतात.
बरं, मामा नियोजन करतील. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
यमाईच्या नावानं हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत औंध. औंधमध्ये आज यमाई केसरी हे पारंपरिक यात्रेनिमित्त भरवलं जाणारं मैदान पार पडलं आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा. आणि आज सर्जाचा पैरा हा दशम हिंद केसरी बकासूर बरोबर होता. नमस्कार.
नमस्कार.
आज सर्जा आणि बकासूरचा पुन्हा एकदा चाहत्यांच्या मनात असलेला पैरा करण्यात आलता. कसं काय नियोजन झालं आज?
हे नियोजन बऱ्याच दिवसापूर्वी झालं. बैल आपला आजारी होता, बैलाच्या पायाला लागलं होतं, त्याच्यामुळे आपण त्या कटफळच्या मैदानाला पडलो नाही. कटफळच्या मैदानाला बैल थोडा विश्रांतीवर ठेवला पायाला लागल्यामुळे. 22चं नियोजन झालं होतं आमचं, त्यावेळीच कटफळच्या मैदानाच्या आधीच हे नियोजन झालं होतं.
पण काय झालेलं नक्की बैलाला?
बैलाच्या मागच्या उंदीर नक्कीला थोडं लागलं होतं, ते वडगावचं रान आहे, ते थोडं खरटाचं रान होतं, त्याच्यात बैलाच्या पायाला मागच्या लागलं होतं.
आता ओके आहे ना?
हा, व्यवस्थित आहे.
आता एकदम फ्रेश आहे.
हो.
आता याच्यानंतर चाहत्यांना सर्जा कोणत्या मैदानामध्ये दिसेल?
आता 31, आज पण थोडीशी पायाला दुखापत झाली आहे. आता 31 तारखेच्या मैदानाला डायरेक्ट बैल दिसेल.
हा, 31 तारखेच्या आटपाडीच्या.
आटपाडीच्या मैदानाला.
बर, त्यावेळेस पैरा
त्यावेळी पण असाच एखादा धप्पा देऊ.
धप्पाच देणार आहे त्यावेळेस. बर, मध्यंतरी चाहत्यांचे भरपूर कमेंट येत होते की पैरे व्यवस्थित केले जात नव्हते, नक्की कारण काय होते त्याचं?
पैरे केले जात नव्हते असं नाही, आमचे पैरे जाणून बुजून म्हणजे पायऱ्याला आम्हाला जाणून बुजून थोड्याशा अडचणी आणल्या जात होत्या, पण शेवटी बैल पडला की सगळ्या गोष्टी होत्यात. म्हणजे आजपर्यंत असं झालं नव्हतं. एकच मैदान थोडा बैल आजारी होता, त्यावेळी बैल कमी पडला होता. त्याच्यानंतर म्हणजे सर्जा वेगाचा शेवट हे प्रत्येक वेळी तो मैदानात दाखवून देत होता.
आणि आज सुद्धा बकासूर आणि सर्जाची जी पुन्हा एकदा चाहत्यांच्या मनात असलेली जी जोड होती ती पहिल्याच एकदम जोमाने पडली.
ह्या खंड हिंदुस्थानची आवडती जोडी आणि ही जोडी म्हणजे शेवटी बकासूर बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आहे आणि सर्जा वेगाचा शेवट आहे हे आज दोन्ही बैलांनी दाखवून दिलं.
आज काय सांगचाल, गट, सेमी आणि फायनल कोणत्या याला स्पीड जरा चांगलं लागेल तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
तिन्ही फेरे गाडी चांगली पळाली, तिन्ही फेरे गाडी अंतरात लागली.
छोट्या ड्रायव्हर बद्दल काय सांगचाल?
छोट्या ड्रायव्हर बद्दल बोलायला एवढं कमी. छोट्या ड्रायव्हरनी आज सलग तिसऱ्यांदा एक नंबर करून दाखवला. एक दोन मैदान मध्यंतरी हे झाले थोडेसे, पण तिसरा आपण बैल आणल्यापासून तिसऱ्यांदा एक नंबर आहे छोट्याचा आणि छोट्याने करून दाखवलं, बोलून नाही त्यांनी करून दाखवलं.
माझ्या मते जानेवारी महिन्यामध्ये हे सर्जाचं तिसरं का चौथा एक नंबरचं मैदान असेल.
तिसरं.
तिसरं म्हणजे तीन मैदानामध्ये तर त्यानं प्रथम क्रमांक पटकवलेला आहे.
हो.
काय सांगचाल या यशाबद्दल?
त्यांनी हे दाखवून दिलं, त्याच्यावरती प्रेम करणारे जे फॅन फॅमिली त्यांच्यासाठी सर्जा पळतोय हे आज त्यांनी परत एकदा आणि त्याच्या स्वर्गीय निंबाळकर सर यांच्या प्रेमासाठी बैल पळतोय हे बैलांनी आज दाखवून दिलं.
बरं, आज चाहते पण भरपूर सर्जाला भेटायला येत होते.
हो.
काय चाहत्यांच्या प्रेमाबद्दल?
चाहत्यांचं प्रेम आहे बैलावरती. 100 लोकांचं प्रेम असतं, त्यातले 4 लोक असतात ते नावं ठेवणार, तुम्ही काही करा त्या गोष्टीला ते नावं ठेवणारेच असतात 4 लोक. पण 96 लोक आहेत, ते 96 लोकांना खुश करण्यासाठी सर्जा पळतोय. आपल्याला 4 लोकांकडे दुर्लक्ष करायचंय, त्यांच्याकडे आपण लक्ष देत नाही, त्यांना त्या गोष्टीमध्ये आपण गिनत पण नाही. सर्जा पळतोय, सर्जा सगळ्या गोष्टी जे काय ते स्वतः करून दाखवतोय.
चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या बरोबर छोटा समालोचक आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा चांगला मित्र पण होता. लखन, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, आज मैदानामध्ये कसं काय आलतास तू?
आज मैदानामध्ये सकाळी मी देवराष्ट्राला जात होतो काम्याकडे. मग मला आमच्या इथल्या काकांनी सांगितलं ना इथं इथं मैदान आहे म्हणून. मग तिकडं मी तसा तिकडं निघलो. मग मी 10 वाजता निघलो. 10 वाजता एक पण गड खाली गेला नव्हता. 10 वाजता निघलो मी, 10 वाजता निघलो, 12 वाजता पोहोचलो. डायरेक्ट मला करोडीत इथं गाडी घावली, त्यांच्याबरोबर आलो मी तोर बसून.
आज सर्जा तुझा आवडता बैल आहे, आज सर्जानं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलंय, काय सांगशील?
आज सर्जनी ना लागलेलं पायाला ते करून धावलं. सलग 2 अड्डा आम्ही शांत होतो, पण तिसऱ्यांदा त्यांनी करून धावलं. मालकासाठी करून धावलं, मालकासाठी आणि पब्लिकसाठी, बाकी कोणासाठी नाही. मी म्हणत नाही माझ्यासाठी, पण फक्त मालकासाठी करून धावलं. कारण सरांनी जे कष्ट केलं सर सर्जासाठी आणि ते कष्ट आज त्यांनी करून धावलं वैभव शेठसाठी, सरासाठी.
आज सर्जा आणि बकासूरचा पायरा होता, काय सांगशील या जोडीबद्दल?
हा. ही बकासूर काय बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे आणि त्याला पण आम्ही पण देवच मानतो. कारण एखाद्या बैलाला नाव ठेवून चालत नाही, त्याचा तळतळ आपल्याला लागतो. शेवट कुठला बी कोण पेन असून दे, एखाद्या बैलाला नाव ठेवायचे नाही. शेवट त्याला असून ते कुठला जरी असला का नाही. आता मी बैल घेईन, ज्या दिवशी बैल घेईन त्या दिवशी सर्जात घालणार आहे.
चालेल चालेल, धन्यवाद आणि शुभेच्छा तुला पुढील वाटचालींना.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या बरोबर आहे छोट्या ड्रायव्हर कोराळेकर, ज्यानं सर्जाला जवळपास या महिन्यामध्ये 3 मैदानांमध्ये प्रथम क्रमांकाचा मान मिळवून दिलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल, आज कसं काय स्पीड होतं गाडीला?
नाही, गाडी काय पळतीच सर्जन बकासूर.
या महिन्यात माझ्या मते सर्जा आणि बकासूर दुसऱ्यांदा एकत्र पळाले आणि दुसऱ्यांदा एक एक नंबर केलेला आहे.
दुसऱ्यांदा पळत एक एक नंबर केला.
ही जोड पळताना काय वेगळं पण जाणवतं गाडीला?
काहीच वेगळं पण नाही, म्हणजे ती गाडी पडली ती पहिलीच घडलेली गाडी, म्हणजे नाही का पहिलीच पळती गाडी आहे. आणि गाडी काय कुठल्या कुठे आली तरी पळती, दोन्ही एखाद्या बाहेरून आली तरी पळते.
आता सर्जाचा ज्यावेळेस दुसऱ्या बैलांबरोबर पायरा असतो आणि बकासूर बरोबर असतो त्यावेळेस काय गोष्टी वेगळ्या कराव्या लागतात की नेहमीच्याच पद्धतीने जावं लागतं?
काय नाही, आपलं नेहमीच्या पद्धतीने, फक्त बकासूर सोबत असलं टेन्शन राहत नाही फेराफेरीची, नाही का एवढंच टेन्शन राहत जाणार.
बकासूर बरोबर असल्यामुळे अजिबात टेन्शन नाही की गाडी जाणार म्हणजे जाणार आणि सुट्टीच राहते बऱ्याच वेळा. बरं, आता
पळून काय झालं तर तेवढं, आता अशी गाडी इकडे तिकडे फॉल बिल काय होत
हा सर्जाचं तळातलं स्पीड वगैरे आता एकदम व्यवस्थितरित्या समजलं असेल.
नाही. हो,
मग जर सर्जाला जर नवीन एखाद्या कोणाचा पायरा पाहिजे असेल तर सर्जासाठी त्या मालकाने त्यांच्या बैलामध्ये काय गोष्टी बघितल्या पाहिजेत?
असं काय नाही, आम्ही जर सुरुवातीला बैल आम्ही असं प्रेमपट्टी सगळ्याला देत असतो, पण जरा कमेंट वाईट यायला लागल्यामुळे आपली परत बैल
परत आता फक्त टॉपच्याच पायऱ्यांमध्ये चाललेलं आहे, कारण मध्यंतरी चाहते नाराज झालते की सर्जाचे नंबर होईनात, पण आता या महिन्यामध्ये जवळपास सगळे टॉपचे पायरे चालू आहेत.
पहिल्याच बैल पळवायला चालू नाराज झालते, नंबर व्हायना किंवा बैल गुलात राहणार चालू. आता आम्ही असं काय ठरवतो, बैल बैला पैसे राहील, आपण आपल्या पैसे राहील, फक्त संबंध तुटले नाहीत पाहिजेत, त्याच फक्त संबंधापोटी आपण
आणि पुन्हा कारण बैलगाडी क्षेत्र हे सर्व चाहते आणि संबंध यांच्यावरतीच चाललेलं आहे.
संबंध.
चालेल चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.